धुवून येते. हा, धुवून घेऊन येते. हा, आपण कापून मस्त खाऊ. कापून खाऊ बरं का घरी गेल्यावर.
उन्हाचं लक्षातच नाही आलं, नाही आपण संध्याकाळी
काही नाही, होऊन जाईन आता.
बरं आहे सकाळी.
ते बघ इकडे. फुल बाय आपलं.
हम्म. रिबीन कापायला रीला.
थोडं मोठं घे ना, मोठं घे.
रीला तर ते मारतील बरं का मग आपल्याला मारतील. चल हाय, मग येणार नाही दुकानात आता. या.
मी गावचे बाबा आले, मी गावचे.
कोणत्या गावचे?
मी गावचे.
वीरा वीरा. तर इथे आहे ना प्रियांका बसली, मला लग्नाला जायचंय आणि अश्विनी मला आहे ना सोडवायला चालली आहे संगमनेरला. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी चालले आज लग्नाला, पण मुंबईला लग्नाला चालले आणि अश्विनी मला सोडायला येते. इथं प्रियांका बसली बघा. माझी प्रियांकाला तर अजिबात करमना आता, आहे ना प्रियांका? प्रियांका म्हणती बाई तू चालली, मला करमत नाही. पप्पा आहे हिला जोडी. आणि अश्विनी मला आहे ना संगमनेरपर्यंत सोडवायला चालली आहे. तिथून पुढं मी माझ्या भावाच्या गाडीत जाणार आहे. आणि आता आता आवरलंय सगळं. विरा झोपलेली आहे, आता तिला खाली आणायचं आहे, लगेच धरायचं आहे. आणि मी परत आता डायरेक्ट मुंबईला चालले. आणि आज आहे ना दुकानमध्ये ना अश्विनीचे पप्पा थांबणार आहे आणि अश्विनी आणि आबासाहेब मला सोडवायला येणार आहे. तर हे आता आमचं शॉप सुपर मार्ट. तर आमच्या सुपर मार्टमध्ये सगळं काही माल आहे, म्हणजे दिवाळीसाठी सगळा किराणा भरून ठेवलेला आहे. आणि आता कालच ओपनिंग झाली आहे आणि काल ओपनिंग झाली आणि आज ना मला लग्नाला जायचं आहे. तर आता आहे ना अजून दुकान नाही खोललं, तर आता दुकान खोलणार आहे मी. इकडचा एक दरवाजा खोलला आणि इकडं आले. तर चला आता मला आहे ना लग्नाला जायचं, घाई आहे खूप. खूप सारा काही माल भरला आहे आम्ही आणि अजून काही माल भरायचाच आहे, चालूच आहे आता माल काही भरायचा. तर असं आमचं शॉप, तर असं आहे आमचं सुपर मार्ट, आमच्या वीराचं सुपर मार्ट, वीरा सुपर मार्ट. तर चला आता खूप टाईम झाले, लग्नाला जायचंय. आमची वीरा अजून झोपलेलीच आहे, आता तिला असंच काढून घेतलं आणि आता निघायचंय आम्हाला.
तर आज ही दुकानावर थांबणार आहे. आज यांनी तिकडचं दुकान दिलं सोडून, आता इकडंच थांबणार आहे. आणि इकडं सोयाबीन पण काढून ठेवलेली आहे. कालच आमची सोयाबीन काढून ठेवली.
संगमनेरला आणि वीरा मावशीला बाय बाय पण करून नाही राहिले. बाय बाय कर ना बाबू.
मम्मीला सोडायला चाललोय आम्ही.
बाय पा दे ना, पा दे मावशीला.
बाय करती ग, बाय बाय करती.
इकडे चल पहिले इकडं मम्मा
तर विरायना आताच उठली झोपातून आणि तिला तसंच घेतलंय.
मम्माच्या मांडीवर बस.
शिवदादाला इथंच ठेवला आता.
काढला ना, आता घातला मी. हा.
आणि आता विराला आणलंय झोळीतून काढून. आता आम्ही चाललोय, मला संगमनेरपर्यंत सोडवणार आहे. तिथून मी माझ्या भावाची.
वो राहिलं का?
मला टाकले कोंबून इकडे. माझा नका फोटो काढू आता. मला फार भारी करून टाकले. मोठी वय हा.
तू पुढे होती का मग?
हा.
आलाय डबा आता एक माणूस कुठे तीन वाजता.
असं व्हायचंय तुला? थांबा ना, असं घे.
हॅलो.
लिटर साडे सत्तावीस लिटर बसलं. काय?
बसत नाही आपण असे. त्यांना दुसऱ्या माणसाने दुसऱ्या माणसाने असं काढलं ना लांबून, मग बरोबर बसा.
चौघी काढला. हम्म. मग बसला असता नाही. सेल्फी घेतला ना तिथे लग्नात काढू आपण नाही का?
हम्म, लग्नात काढू ना आपण.
हा.
लग्नात बसले का सगळे?
ते असं काहीच नाही, दोन्ही चांगलेच आहेत.
तुम्हाला जो माहिती करायचं
मला दोन्ही माहिती.
शॉर्टकट आणि
शॉर्टकट नाही, डायरेक्ट हायवेला जायचं, सरळ निघायचं, काहीच नाही. डोंगर पास करायचा, खिंडीतून पलीकडे जायचं आणि डायरेक्ट वर चढायचं याच्यावर एक्सप्रेसला डायरेक्ट. म्हणजे एक नाही दोन नाही. हा
ज्ञानदेवचं विचारा.
हा असं करू चला तुम्ही त्यांच्या मागे.
हा, तिथं हा राजूच वारला.
हा चालू.
राजूच वारला. राजूच वारला. सुषमा द्यायची त्यो. त्याला काय हे झालं, दारू घेत होता.
तिकडे यायची गरजच नाही कुठली. हा बरोबर आहे, काय लागेल आता आम्हाला. रस्ते बदलले बरं का आता, म्हणजे याच्यामुळं एम I D C मुळं चेंज आहे चेंज.
लहान आत्ती
ते सुनी त्या मोठ्या डोंगरातून ना.
डोंगरातून. हा,
लय मोठं
हे लयच लांब आहे.
इथं जास्त मोठा आहे.
डायरेक्ट लाईटी लावल्या इथं आता.
बाई,
बघा इथं लायटिंग आहे.
जसं कोरलं असं बाई.
बघा
काय काय
बाई केवढं बघतोय ग.
केवढं आहे बघा ना बापरे,
हे लयच मोठं.
रे काय जबरदस्त आहे.
किती जबरदस्त आहे बघा ना. आता हे कुठं त्याला अंत आहे का?
हा ना.
किती
गेला मी
नाही ना,
अजून हे
पहिल्यांदाच आली बाई ह्या बाजूने.
मी पण पहिल्यांदाच आले. म्हणजे चाकणवरून जे येतं याच रस्त्याने जात ना?
आम्ही पण पहिल्यांदा चाललो.
हा हा
लोणावळ्याला
आम्ही पण आम्ही गेलतो तर ह्या रस्त्या नव्हतो आलो बाई आम्ही.
नाही ना.
हम्म
हा हा हा.
बरं आपल्याला रस्ता तरी पाहायला भेटला.
हा लयच मोठा आहे
लय जबरदस्त मोठा बघतोय, पार लाईटाचे डायरेक्ट.
डोंगरच लय मोठा बाई.
किती एक दोन किलोमीटर आहे का?
लायटिंग.
एक किलोमीटर, एक किलोमीटर.
त्याला आधी अंत आहे का कुठं?
हा
आता संपत आलाय वाटतं, ते आता संपलाय.
बाई. अगं बाई ना बाई, किती लांब आहे.
किती जबर आहे.
आम्ही मागच्या वेळेस निमाच्या त्या कार्यक्रमाला आलो होतो ना, त्यावेळेस इकडूनच आलो होतो.
हा किलो किलोमीटर किती किलोमीटरचा
तुम्ही आलते का तेव्हा?
ते पूजेला आलो होतो.
असन
वरती लोक राहत्या डोंगरावर.
डोंगराव?
लय वर नाही असं.
हा, वरती लोक आहे डोंगर.
वाजलं?
हा
या पण बघा आपण मोठा आहे.
हा बोल ना. ते आता हे बोगद्यामध्ये घुसले ना, ते आवाज प्रॉब्लेम. येतो का आवाज येतो? हो हो, पनवेल मध्ये
मोठा आहे बघा.
जबरदस्त मोठा आहे ग.
हा
हा हे बघ ना, आता आम्ही काय पंधरा किलोमीटर राहिलो बुवा, दाखवतो पनवेल. हा.
त्या लाईटी पाहिल्या होत्या म्या.
साडेपाच वाजले.
हा, तुम्ही म्हणले ना तर काय तपास केलाय तुम्ही जावा म्हणले.
तिची काळी खूप झाली. तर इथं माझी मावस बहीण आली आणि ही माझ्या मावस बहिणीचं मुलीचं लग्न आहे.
हॅलो, या तुम्ही.
या सगळे लग्नाला.
हा, या सगळे लग्नाला.
उद्या लग्न आहे आणि आम्ही आजच आलोय. आता साखरपुड्याचा कार्यक्रम होणार आहे ना, आणि नंतर हळदीचा होणार आहे.
हा, आता.